sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्यात नवीन विमानतळ सुरू करण्याचा धडाका सुरू आहे. मात्र sindhudurg जिल्ह्यातील चिपी विमानतळ बंद होतो की काय असा प्रश्न समोर येत आहे. या विमानतळावरून मागील काही महिन्यांपासून मुंबई विमानसेवा बंद असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यातील पर्यटन व्यवसायाला फटका बसत आहे.
मला माहीत आहे sindhudurg जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. बाहेर गावावरनं बरेचसे पर्यटन येत असतात पर्यटक आणि काही महिने चिपी ते मुंबई हे विमानसेवा बंद आहे आणि त्यामुळे थोडासा थोडा म्हणजे जास्त तो परिणाम झालेला, पर्यटन कमी झाले, त्यामुळे धंद्यावर पण परिणाम झालेला आहे. त्यामुळे जर विमा केंद्र सरकारने लक्ष घालून, प्रशासनाने लक्ष घालून जर चिपी विमान ते विमानतळ ते मुंबई विमानसेवा सुरू केली तर शक नक्कीच आम्हाला तो फायदा होईल. पर्यटक जास्त येतील, पर्यटक जास्त आल्यामुळे तिथे येथील सर्व व्यावसायिकांना त्याचा फायदा होईल.
चिपी विमानतळ सुरू झाल्याने sindhudurg जिल्ह्यातील पर्यटन व्यवसायाला चालना मिळाली. चिपी ते मुंबई अशी उड्डाण सेवा सुरू झाली. मात्र काही महिन्यात मुंबई सेवा बंद झाली. सध्या या विमानतळावरून केवळ आठवड्यातील शनिवार आणि रविवार पुणे विमानसेवा सुरू आहे. परंतु चिपी मुंबई सेवा मागील काही महिन्यांपासून बंद असल्याचे चिपी विमानतळाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पर्यटन जिल्हा असलेल्या sindhudurg जिल्ह्याच्या प्रगतीला हातभार ठरणारे चिपी विमानतळ पूर्ण वेळ सुरू असावे अशी मागणी स्थानिक करत आहेत. दरम्यान खासदार नारायण राणे यांनी चिपी विमानतळविषयी पुढील दोन दिवसात दिल्लीत केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री यांची भेट घेऊन चिपी विमानतळावरील पूर्ववत सेवा सुरू करणार असे.
खरं तर गेल्या पाच वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या तत्कालीन खासदार विनायक राऊत यांनी सातत्याने प्रयत्न करून हे चिपी विमानतळ सुरू केलं होतं. या विमानतळावर पहिल्यांदा मुंबई, पुणे, बेंगलोर इत्यादी फेरी सुरू सुरू होत्या आणि आणि फेऱ्या वाढतील अशी लोकांची अपेक्षा होती. खरं तर गेल्या सात आठ महिन्यामध्ये ह्या विमानतळाचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे. अनेक विमान ही अत्यंत वेळेत येत नाहीत, लोकांची गैरसोय होते आणि ह्याच्या पुढे जाऊन आता हे विमानतळ बंद होण्याच्या स्थितीत आहे. दोन दिवसातनं एक विमान आता सध्या सुरू आहे आणि सध्याच्या भाजपच्या नेत्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, मंत्री महोदयांनी अनेकदा सांगितले की विमानतळ सुरू होणार आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये ही मुंबईची विमानतळ सुरू न झाल्यावर या विमानतळावर कुलूप लावण्याचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने घेतला जाणार आहे आणि विमानतळाला कुलूप लावण्याचा कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये कुठे नाही तो इथे या ठिकाणी करण्याचा अ, करण्यासाठी आम्हाला भाग पडू नका, एवढीच सत्ताधाऱ्यांना विनंती आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.